मम्मी.
काय?
हे घे लिंबू, लिंबांचं लोणचं बनव ना.
चालेल.
चलो, याची रेसिपी त्याआधी आपण यांना गरम पाण्यामध्ये ठेवले.
दाखवते.
एक दिवसभर ठेवायचे आपल्याला असंच. असं केल्याने लिंबूचा कडवटपणा निघून जातो. पूर्ण एक दिवस झाल्यानंतर आपण यातून काढून घेऊ. सकाळी आता आपण त्यातलं पाणी काढून टाकलं आहे आणि स्वच्छ पुसून घेतलेत. अशा पद्धतीने आपल्याला सर्व लिंबू चिरून घ्यायचेत आणि त्यातलं बी काढायचं आहे. लिंबूच्या फोडी करून घेतलेल्या आहेत.
लाल तिखट.
चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे लोणचं आहे ना, आम्ही उपासासाठी पण खाता येईल असं म्हणून बनवतो आहे, तर त्यामध्ये जिरं आणि हळद नाही टाकली आहे. जर तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकताय, पण ते उपासाला खाऊ नका मग.
1 चमचा काळा मीठ.
पाणी वगैरे आपण काही टाकलेलं नाही त्याच्यामध्ये. यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून त्यातलं पाणी वाफेचं लिंबूंमध्ये पडणार नाही. झाकण लावून 5 शिट्ट्या काढून घ्या. कढईमध्ये आपण हेच लिंबाचं जे पाणी झालेलं आहे ते टाकलेलं आहे आणि अर्धा किलो लिंबूसाठी अर्धा किलो गूळ टाकून आपल्याला नुसता घट्ट होईपर्यंत पाक करून घ्यायचा आहे. गुळा अर्धा किलो गूळ. पाक झाल्यानंतर आपल्याला हे वाफवून घेतलेलं आपण लिंबूच्या फोळी टाकायच्या. पाकात आपल्याला लिंबाच्या फोळी चांगल्या शिजू द्यायच्यात. आता लोणचं आपलं चांगलं शिजलं हे कशावरून समजायचं, जेव्हा त्याचे खालचे साल आहे ना अशी उलटी होते. आता आपलं लोणचं झालेलं आहे. थंड झाल्यावरती मस्त काचेच्या बरणीत भरून ठेवा.